विठू नामाच्या गजरामध्ये पंढरी दुमदुमून गेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बुधवारी आषाढीची शासकीय महापूजा होणार आहे. परंपरेनुसार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठू माऊलीची शासकीय पूजा होत असते. रात्री अडीच वाजताच्या सुमारास ही शासकीय पूजा पूजा सुरू होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महापूजा संपन्न होणार आहे. तर आषाढी एकादशीचा मान, पूजेचा मान हा मुख्यमंत्र्यांना असतो आणि यावर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ही शासकीय महापूजा होते आहे. तर रात्री सुमारे अडीच वाजता ही पूजा सुरू होणार आहे आणि संपूर्ण पंढरी आता दुमदुमून गेलेली आहे. आषाढी एकादशीचा भव्य दिव्य सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी म्हणून वारकरी पंढरपूरमध्ये पोहोचलेले आहेत. अलोट गर्दी तिथे उसळलेली आहे. आजपासूनच दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पहाटे शासकीय महापूजा होणार आहे. तर संपूर्ण पंढरी ही दुमदुमून गेलेली आहे. अलोट गर्दी ही उसळलेली पाहायला मिळते.